काय झालं?
आवाज भरू नको गए.
ब्लॉग आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
बोल.
तर आम्ही चाललोय, एक रस्ता दगड कोसळलाय तर पुढं.
अरे घर
आणि इथं थांबलं म्हणजे लगेच थांबलं, लय वेळ थांबायला लागतं रे बाबा, घाल पडदेशी. इकडे दरी दरी दरी.
कुठं दगड कोसळला? मला दिसत नाही. मला काय
जरा घरी जाऊ. ब्रेक दाव काय दाव.
मला इथं लागलं.
जाऊ दे, थांबव दवाखान्यात जाऊ.
दगड लागला का?
दगड नाही, धडकला.
राम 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 राम.
लय भीती नाही. घेऊन चालले आणि करते. असं ते कसला तर काय पडायला लागले.
गपचूप कार्यक्रम काय चालू आहे इथं? थांबा, मी तुम्हाला दाखवते काय चालू आहे.
दादा चकना.
आय
सध्या बियर चालू आहे. पंढरपूर बोलते बोलते.
किती ना आलाय काय रे?
चढ़ गई हमको और नशे में हम
दारू पी के घर चाहिए.
ह्यासाठी आलाय का? वा वा वा.
हम नशे में हम इधर चढ़ना चाहते हैं.
तर आम्ही इथं थांबलोय जेवणासाठी.
हिरवा हिरवा गारगार आहे.
<laughs> हिरवा हिरवा गारगार आहे.
यहाँ सब पानी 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 दिखता है क्या?
दरीब आहे इधर. डेंजर रोड आहे, डेंजर, भयानक.
तुमच्या फॅनला दाखवायला ती मामा.
हो हो, थोडं मीठ आहे ना, मीठ. कसं वाटतंय?
छान वाटतंय. काळा काळा झालं पण चेहरा लय आमचा गोर गोर होतो आम्ही नाही.
10 दिवस आहे अजून, आता 2 दिवस झाले. अवघड आहे.
बोगदा बोगदा नाही पण इथून बघा.
चला, आवाज येत नाही.
चालू कर, चालू कर, चालू कर.
वर हात जाऊन देऊ नका.
अरे वर वर कुठं चाललंय असं खाली चल. बस पलीकडे काय ही ओढतो अलीकडे.
कुठे मोडलंय?
इथं बोललंय.
अयो.
हे थांब थांब, खेळ आहे, खेळ. थांब थांब, 2 मिनिट थांब.
दादा नको. ए कोण तर आले, ए कोण तर, ए अरे कोण तर आलंय.
हे 2 मिनिट काय
दादा राहू द्या.
आपला
ए ठेव. Silent silent, keep silent. हा हा
ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे.
ए, कोण तर आले बाई. ऑपरेशन सक्सेसफुल झालंय का?
हमने कुछ नहीं रखा उसको.
आयो. ए स्वामी हस रे, हस की स्वामी.
चला. अहो नाही, ती चार धामवाले राहिलेले वाटते.
राहिलं नव्हतं, पुढे बसलो होतो वाटतं.
चार धाम कोणी काढले?
हा, हा.
एक नंबर वाटतं तुमच्यासोबत यायला मला.
ए आता असं म्हणसाल.
ऐका की वरच्यावर म्हणताय नुसतं आमचं.
नाही, 120 जणांपैकी आपली टीम आहे ना 13 जणांची, एक नंबर.
बाकी सगळे काव काव.
चला बालाजी टाळ्या.
आणि सगळ्यात भारी आपले सर आहेत.
हॅपी बर्थडे.
हा हा वरतीच करूया.
वर जाताना सगळ्यांनी काठ्या वगैरे घेऊन येऊ, एका जायचं, एका.
तुम्ही असं म्हणसाल आणि तुम्हीच गायब होसाल.
मुंगी कशी लाईनीत चालते असं सरांचं म्हणणं आहे.
सर असं म्हणते डायरेक्ट बदलून जाते.
ए, नाही नाही
डायरेक्ट
ए, नाही, बस आल्यावर करते सर.
नियोजन सगळ्यांना करावं लागतं हो, नाराज होतील बाकी ना.
अरे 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 देवाचं सांगितलं, देवाचं.
ए, पंढरपुरात आहे का देवा धर्माला आलाय गेला का?
देवाचं लगेच झालं.
सोन्याचं बाशिंग.
सोन्याचं बाशिंग.
हा हा काय
सुखा कारणे
असलं येत नाही मला.
तुम्ही एक वाजता आम्ही तुमच्या मागे
थोडा पॉईंट म्हणा थांब.
इकडे बाय. सगळ्या बोले तू. इकडे बा.
दम भरला.
चला. केदारनाथ बरं चालत येता बाय.
दादा, कसं वाटतंय दादा? अमर भैया कुठे गेला? बाई, सगळे घोड्याचे तिकडं. भरपूर गर्दी आहे. तर आम्ही 3-4 किलोमीटर चढूनच दमलोय. तर बघू पुढं काय होतंय अजून. दम भरलाय म्हणजे बघा मागं येत राहा त्यामुळं गेले. हे चला ए हळू. तर आम्ही दमलोय आता, बसलोय आम्ही चौघ जण तरी. सर, कसं वाटतंय? सोम्या सोमा कसं वाटतंय?
का नाही येणार गेलाय.
अरे, घोड्यांचं इतकं वाईट वाटतंय मला, लय वाईट वाटतं. त्यांचे पाय लय असे होतात. ओ, कसले घसरते बघ बघ. कसं ना मुक्या प्राण्यांना कसा यूज करतात माणसं, लय वाईट वाटतंय. म्हणून आम्ही सगळे चालत चाललो.
हे बघा, थकले, सगळ्यात थकलेले माणूस.
5 किलोमीटर चालू नंतर 18 किलोमीटर राहिले. हाय किती किलोमीटर?
अजून 18 किलोमीटर आहे.
आपण लागा 6-7 वाजता.
अरे काय तीच प्रश्न. तुला काढायचं असेल ना तर. ए मॅगी कशी होती? हा ए, तोंडात वाफ काढ. दिसतच नाही, दिसतच नाही. पचका झाला.
आता खाल्ल्यामुळे झालं.
हा आता आता येत होती, आता येत होती.
सोम्या, तू काढ रे, तू काढ घे.
वाफ काढ तोंडात ना.
पाणी प्यायलं सगळं.
ए तोंडात वाफ काढ.
त्यामुळे नको वाटतं.
ते काढ.
कुठे आहे पाणी?
काय? ओके, यायची काढायची खालची.
वा
केदारनाथ मध्ये असं.
बघ धबधबा बघ.
हे नालायक. चल ना. बघा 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 धरण.
झूम कर.
छत्री ऊन ऊन पडलंय छत्री. आमच्या समोर केदारनाथचं मंदिर आहे आणि आम्ही इकडं आहे. यू चालू वाटणार. बघा रोड. इच्छा आहे चालत जायची. नॉट खच्चर, नॉट घोडा, नॉट काय काय काय. हो बाबा, तू असली मिट्टी के बनाए, हम डुप्लीकेट मिट्टी से बने.
अरे ती जाऊ दे.
बाप रे, दुखे दुखे बघा बेकार.
केदारनाथ त्या त्यांचं काय नाही, निवांत येते तरी महाकाश का रे?
अवतार.
कुठे जायचं आहे?
आली का ती वरती?
कसं आहे लगभग.
अरे हे बघ बघ, काहीच नाही.
कारण की सवय.
हा.
मी पहिल्यांदा मंदिर बघणार आहे. पायऱ्या चढते, कधी भेटते दर्शन का माहित. समोर समोर मंदिर आहे. फायनली एवढं दमून करून दिसलं शेवटी फायनली मला. तर जरा जीवात जीव आलाय. बघू आता पुढं. काय झालं?
ते बोला बघ की.
सारा तो सारी सारी बर्फ बर्फ है वहाँ। और जो तुम सुबह के टाइम आओ, ये सारा है ना, ये जो दिखना रहा, ये वहाँ का पहाड़ है बहुत ऊंचा, वो सारा बर्फ में भरा है।
हमारे सारे फोटो में पहाड़ी दिखे, बर्फ दिखाई, सारी फोटो में बर्फ ही ना।
मला वाटलं तू आला असता तर झालं असतं, पण तू
मोबाईल मध्ये काय दिसत नाही रे. बोला इकडे बघ.
वो सामने है ना शंकराचार्य की.
ही कर की, कर अजून एकदा भैया.
ज्यांना सिगरेट वाटतात धुराचा आनंद
ए तू सौम्या.
माझ्या तोंडात नाही द्यायचं.
हा आला आला. कसं डेंजर झाल्यावरती.
बाकी सगळं वातावरण झालं. ए सौरव फोन होती.
हे कसं करतंय ते बघ ना, कसं चढतंय. बकरीचं काढलेलं ते. ते काय आहे? काय आहे ते? चला चला चला.
एक दोन तीन. हर हर महादेव.
इकडे फिर. चला बघा इकडे हजारे. बस.
इकडं बघ.
इधर है, इधर पहन लेगा.
इथे इसको पकड इसको. ए यार, सोड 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 सोड.
रामाशेठ.
ओके, कशी पोहोचली बघ. ये सर इकडे ये, चल ये चल.
मी काय म्हणतोय,
टाकाय काढ्यामध्ये काढ सौरभ. तो नाही
पेट.
गेलं मला.
चालूच आहे.
लो भैया लो.
ए भाई, वीडियो चले आप बताओ क्या करूँगा. हाँ, पी कैसे खा रहे हैं यहाँ पे?
लो बाबूजी.
बस बस. भाऊ कसा लावला मला?
10 रुपये.
लो 10 रुपये.
अरे 10 रुपये दे.